नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत प्रिया चांगलीच फसणार आहे, तेही तिच्या खोटारडेपणामुळे. आणि इकडे आड तर तिकडे विहीर अशी तिची आज फजिती होणार आहे. तर आजचा भाग सुरू होण्याआधी चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आजचा भाग सुरू होतो, सायली आणि अर्जुन आता घरी येत असतात आणि आता सायली अर्जुनला बोलते, अहो माझं तर ना या सगळ्या गोष्टींवर विश्वासच बसत नाही आहे. किती मोठी गोष्ट आहे ना ही, विलासच्या मृत्यूनंतर काही वेळाने त्याच्या फोनवरनं कोणीतरी मेसेज केला आहे आणि पोलिसांना मेसेज गेला आहे त्याच्या फोनवरून. त्यावर आता अर्जुन बोलतो की येस, कुठल्याही केसमध्ये कोणतीच गोष्ट शंभर टक्के कधीच खरी होत नाही, म्हणून आपण जितका प्रयत्न करू तितक्या लिंक्स लागत जातात. सायली तर अर्जुनला बोलते, पण हे पण तर तुमच्या मेहनतीचंच तर फळ आहे. त्यावर आता अर्जुन बोलतो, शिवाय आपली बाजू खरी आहे, त्यामुळे त्या दामिनी देशमुखला ना जे करायचं ते करू द्या. आणि आता तो सायलीकडे बघतो आणि बोलतो, कारण जिंकणार आपणच. त्यावर आता सायलीसुद्धा आनंदी होते हे ऐकून. इकडे आता अश्विन घरी आलेला असतो आणि इकडे त्याला तन्वी इथे सुद्धा दिसत नसते. त्यामुळे आता विमल त्याला सांगते, तुम्ही एक काम करा अश्विन दादा, त्यांना कॉल करून बघा. आता अश्विन परत परत प्रियाला, आता तिथे कल्पनासुद्धा बसली असते. कल्पनाकडे बघून अश्विन बोलतो, उचलत नाही आहे ती फोन. अश्विन आता कल्पनाला बोलतो, अगं मम्मा एरवी तर ठीक होतं, पण हल्ली ना तिची तब्येत ठीक नाही राहत गं, तिला आहे ना ट्रॉमामुळे कधीही चक्कर येतात, कधीही तिला मळमळल्यासारखं होतं गं, म्हणून मला टेन्शन येत आहे जरा. आता त्यावर कल्पना बोलते, हो रे, म्हणजे ते कुठे आपल्याला हे तर कळायलाच हवं ना. पण अश्विन मला सांग, हल्ली ती इतकी बेजबाबदारपणा का वागते, का करते ती असं? असं ती अश्विनला म्हणते. तर अश्विन परत परत तिला फोन ट्राय करत असतो, पण प्रिया फोन उचलतच नाही. तर आता अश्विनला वैताग येतो आणि तो बोलतो, अरे कोणी इतक्या वेळा फोन करतोय तर बघा ना ॲटलिस्ट कुठे असेल ही. आता हे बघून कल्पनाला काळजी वाटू लागते आणि कल्पना हात जोडत म्हणते, देवी आई तन्वीला ना सुखरूप असू द्या. इकडे आता प्रिया आणि महिपत दामिनीच्या ऑफिसच्या बाहेर येतात. आता महिपत प्रियाला समजावून सांगत असतो, ए एक गोष्ट ऐक, जर का दामिनी देशमुख बाईनं तुला बोलावलं आणि तू जेवण करत असशील तर तसंच उठायचं, तिच्या ऑफिसला जायचं, नंतर हात धुवायचं तिथं जाऊन, आणि ती जे जे काही विचारते ना त्याची खरं खरं उत्तरं द्यायची, कळलं काय ना? तुझ्यामुळे जर माझी साक्षी अडचणीत आली तर मग तू बघ. आता प्रिया बोलते, मी तुम्हाला एवढं कॉपरेट करते ना, मग तुम्हा मला कशाला उगाच धमकी देताय? आता मी त्या दामिनीला सगळं खरं खरं सांगितलं, ते माझ्यावर येऊन शेकायला नको म्हणजे झालं. त्यावर आता महिपत बोलतो, तुझ्यावर आहे की नाही प्रिया एकच गोष्ट शेकू शकते, ते म्हणजे तुझा माज. त्याची काय ना ते सुनवडी करायची आणि त्या भिंतीवर टाकून द्यायची. त्यावर आता प्रिया बोलते, अरे मी माज वगैरे करत नाही आहे, तुम्ही आहे ना मला उठसूट कॉल करता आणि म्हणता ये निघून लगेच, हे सगळं मी कसं मॅनेज करू सांगा तुम्ही मला आता.
पुढे ती आता महिपतला सांगते, त्या दोन बायका आहे ना, म्हणजे कल्पना आणि पूर्णाजी, ह्या सतत माझ्या मागे मागे करत असतात आणि ती सायली तिथं माझ्या मागेच लागली असते आणि आता या सगळ्यांपासून लपून मी आता हे सगळं कसं मॅनेज करायचं. आता हे ऐकून महिपत प्रियाला बोलतो, अरे भारी प्रश्न पडतो गं तुला, पण काय ना जास्त शायनिंग नाही मारायची, आम्ही सांगू ते करायचं, कळलं ना? हां, करायचं म्हणजे करायचं. इकडे आता सीन शिफ्ट होतो. सायली आणि अर्जुन मस्त गप्पा मारत आता घरच्या रस्त्याने जात असतात आणि इकडे महिपत आणि प्रिया वाद घालत असतात. त्यांचं बोलणं, गप्पा हे आपल्याला आता दाखवलं नाही आहे कारण ते म्यूट असतं. तितक्यात आता अर्जुनची गाडी तिथून पास होत असते आणि बाहेरच प्रिया आणि महिपत असतात उभे, तिथे गोष्टी करत असतात. तितक्यात आता सायलीचं लक्ष त्या दोघांकडे जातं आणि आता सायली बोलते, एक मिनिट गाडी थांबवा, अशी सायली आता अर्जुनला म्हणते आणि थोडीशी मागेच गाडी थांबवायला लावते. आता अर्जुन विचारतो काय झालं, त्यावर आता सायली त्यांना खुणावते आणि दाखवते, हे ते बघा तिकडे कोण आहे उभा आहे, महिपत आणि त्याच्याबरोबर ती प्रिया. आता अर्जुनसुद्धा त्यांच्याकडे बघायला लागतो आणि बोलतो, अरे हो, पण हे दोघे इथं काय करताय, हे तर दामिनी देशमुखच्या ऑफिसच्या बाहेर उभे आहेत. पुढे आता अर्जुन म्हणतो, किती नीच आहे ही मुलगी, महिपतला ओपनली भेटते आहे. त्यानंतर तो आता सायलीला बोलतो, जाऊ द्या, एका याने बरंच झालं, ही प्रिया महिपतसोबत आहे हे आपल्याला आधीच माहिती होतं, पण आज आपल्याला त्याचा पुरावासुद्धा सापडला. आता सायली बोलते, आता ना ही प्रिया म्हणू शकणार नाही की ती महिपतच्या संपर्कात नाही आहे म्हणून. आणि आता सायली बोलते, मी आता जाऊन तिला जाब विचारते आणि ती गाडीच्या खाली उतरत असते. तितक्यात अर्जुन तिला थांबवतो आणि बोलतो, नाही नाही, तुम्ही आता काहीच करू नका. सायली म्हणते, म्हणजे तिला असं सोडून द्यायचं का? त्यावर आता अर्जुन बोलतो, अजिबात नाही, पण तुम्ही आता तिला विचारायला जाऊ नका, कारण ती खोटं बोलेल आणि निसटून जाईल. असं म्हणत आता अर्जुन त्याचा फोन काढतो आणि त्यांचे फोटोज घेतो आणि आता तो सायलीला ते फोटो दाखवतो आणि बोलतो, आता हे पुरावे सगळ्यांनाच दिसतील. त्यावर आता सायलीसुद्धा मान डोलावत हो बोलते. इकडे आता प्रिया आणि महिपतचा वाद सुरू असतो. प्रिया बोलते, मला एक सांगा, मी आता आज जे काही बोलले दामिनीसमोर ते तिच्या असिस्टंटने लिहून घेतलं की नाही? त्यावर आता महिपत बोलतो की हो, मग काय. तर प्रिया बोलते, मग मला परत परत का बोलवायचं? आणि ती आता मागे वळते तर तिला आता अर्जुनची गाडी दिसते आणि ती अशी बडबड करायला लागते, अर्जुनची गाडी अशी म्हणत ती तिची ओढणी घेते, तिचा दुपट्टा घेते आणि तिचा चेहरा ढकते आणि स्वतःचा चेहरा लपवत आता ती महिपतला बोलते, अर्जुनची गाडी, अर्जुनची गाडी. त्यावर आता महिपत बोलतो, ए तुला काय झटके बिटके येतात की काय, हे ओढणी कशाला घेतली थोबाडावर? तितक्यातच तिथून आता प्रिया पळून जाते आणि आत जाऊन दारामागे लपते. तिथे आता महिपत असतो, तो आता आपला फोन बाहेर काढून बघण्याचं नाटक करतो. आता अर्जुन आणि सायली असे दाखवतात की त्यांचं या दोघांकडे लक्षच नसतं. आणि आता ते दोघं निघून गेल्यावर प्रिया बाहेर येते आणि आता दोघांनाही वाटत असतं की त्यांनी नाही बघितलं. आता प्रिया विचारते बाहेर येऊन लगेच, ही अर्जुनचीच गाडी होती ना, अर्जुन होता ना त्यात? त्यावर आता महिपत बोलतो की हो, पण तू कसं ओळखलं?
तर आता त्यावर प्रिया सांगते, अहो हे घरची गाडी मी नाही ओळखणार का? त्यावर आता महिपत बोलतो हां. पुढे आता प्रिया बोलते तरी नशीब त्यांनी आपल्याला एकत्र बघितलं नाही, नाही तर मोठा घोळ झाला असता. आता महिपत ना त्या गाडीकडे बघतो आणि बोलतो इतका घोळ घालतो का तो अर्जुन? त्यावर आता प्रिया बोलते नाहीतर काय, माझ्या राशीलाच लागलाय हा, जाऊ द्या अण्णा सर मला ना लवकर घरी पोचावं लागेल. त्यावर आता अण्णा सरही म्हणजे महिपत तिला सांगतो की जा. आणि आता प्रिया तिथून निघून जाते आणि महिपत असं कसं तरी तोंड करतो, काय बाईला वगैरे झेलावं लागतं असं काहीतरी तिच्या डोक्यात सुरू असतं. इकडे आता सकाळपासून थेट संध्याकाळची म्हणजे रात्रीचीच ऑलमोस्ट वेळ झाली असते, तरीही प्रिया घरी परतली नसते. हॉलमध्ये आता प्रताप आणि कल्पना बसले असतात. त्यावर आता कल्पना प्रतापला बोलते खूप वेळ झाला हो, तन्वी अजूनही आली नाही. आणि आता अश्विन इकडे दारात उभा असतो तिची वाट बघत आणि बोलतो तिनं माझा कॉलसुद्धा घेत नाही, मी तिच्या सगळ्या फ्रेंड्सला कॉल केला पण ती कुठेच नाही आहे, मम्मा मला आता टेन्शन यायला लागलं. त्यावर आता प्रताप बोलतो अश्विन ती एकदा घरी आली ना तर तिला समजाव, तिला म्हणावं आपण कुठे जातो कधी येणार हे सांगायची एक पद्धत आहे. प्रताप आता पुढे बोलतो अरे एका मॅसेजचा प्रश्न आहे रे, नाहीतर मग तो मोबाईल तुमच्या हाती असून काय उपयोग. तितक्यात आता अर्जुन आणि सायली घरी येतात. आता अर्जुन आणि सायली सगळ्यांकडे बघत असतात, सगळे काळजीत असतात. हे बघून आता अर्जुन विचारतो काय झालं आहे, काही टेन्शन वगैरे आहे का तुम्हाला? आता कल्पना आणि प्रताप काही उत्तर देत नाही. त्यामुळे आता सायली विचारते अश्विन भाऊजी तुम्ही तरी सांगा ना, तुम्ही काळजीत दिसताय, काय झालं? त्यावर आता प्रतापच उत्तर देतो अगं तन्वी आहे ना रविराजच्या घरून कधीची निघाली आहे, पण आता कुठे आहे ना ते आम्हाला काहीही कळत नाही आणि ती कॉलसुद्धा नाही घेत आहे. त्यावर आता अर्जुन आणि सायलीच्या लक्षात येतं, आता सायली सांगतच असते की ती महिपतसोबत होती. तितक्यात अर्जुन तिला थांबवतो आणि बोलतो नाही गप्प बसा, असा तो खुणावतो तिला. तर आता सायली गप्प बसते. अर्जुन आता अश्विनला विचारतो काय रे अश्विन, तुझी बायको कुठे जाते हे तुला सांगून जात नाही का? तुझ्याशी तरी खरी बोलते ना ती की नाही? आता अश्विन लगेच आत येतो आणि बोलतो दादा तिच्याबद्दल तू काही उलटसुलट बोलू नकोस, मी आहे ना ऑलरेडी खूप स्ट्रेसमध्ये आहे आणि त्यामुळे मला माझा राग कंट्रोल करता येणार नाही आहे, त्यामुळे माझी रिक्वेस्ट आहे दादा तुला, प्लीज तू शांत राहा. कल्पना आता बोलते अश्विन जाऊ दे ना, तू यांच्याकडे ना लक्ष नको देऊ, तू तन्वीला फोन करून बघ बरं, असं ती आता अश्विनला सांगते. सायली आता अर्जुनला खुणावते आता तरी सांगू का? त्यावर आता अर्जुन बोलतो की नाही, तो तिला खुणावतच सांगतो की आता गप्प बसा सध्या. आता अर्जुन हे मुद्दाम करतोय कारण त्याला हे बघायचं असतं की प्रिया काय उत्तर देते ते. कल्पना आता बोलते संध्याकाळ झाली अजूनही आली नाही, आता माझं काही लक्ष लागत नाही, तू परत परत फोन करत राहा तिला अश्विन. अश्विन आता फोन ट्राय करत असतो पण काही लागत नसतो तिचा फोन आणि तीसुद्धा फोन घेत नसते, त्या म्हणजे प्रिया. त्यावर आता अश्विन बोलतो मी एक काम करतो, मी मेन रोडवर जाऊन बघतो. आता प्रताप बोलतो चल मी पण येतो तुझ्यासोबत. अश्विन अर्जुन आता दोघांनाही थांबवतो आणि बोलतो अरे कुठे शोधत फिरणार आहात तुम्ही तिला, तन्वी सेफ आहे आणि ती घरी परत येणारच आहे, सो don't वरी, असं तो स्माईल करत बोलतो. त्यावर आता अश्विन बोलतो चला डॅड, असं तो प्रतापला म्हणतो आणि अर्जुनच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो. पुढे बोलतो पुढच्या एका तासात जर तन्वीचा पत्ता नाही लागला तर आपण यांना पोलिसांना कळवूया, असं तो आता प्रतापला म्हणतो. तितक्यातच आता होते प्रियाची एंट्री. आता तिच्याकडे बघून अर्जुन बोलतो या आली बघ.
आता प्रिया आतमध्ये येते आणि ते सगळ्यांकडे अशी बघू लागते आणि ती आता सगळ्यांना विचारते, तुम्ही सगळे माझ्याकडे असे का बघताय? त्यावर आता अश्विन बोलतो, अगं कुठे होतीस तू? आता प्रियाला आठवत असतं अर्जुनची गाडी वगैरे पास झाली तेव्हा हिने ओढणीने तोंड वगैरे लपवलं असतं, ते सगळं तिच्या डोळ्यासमोर येतं. ती आता काही उत्तर देणार अश्विन असं ती बोलणार, तितक्यात आता कल्पना बोलते, तन्वी अगं तू किती वेळ केला, आम्हाला तुझी किती काळजी वाटत होती गं, पण तुला आता सुखरूप बघून ना आता मला थोडंसं बरं वाटतंय. आता या प्रियाला वाटतं चला म्हणजे अर्जुनने ना मगाशी मला नक्की काहीतरी बघितलं नाही आहे, नाहीतर यांनी कन्फर्म काहीतरी चुगली केलेली असती. आता प्रताप विचारतो, तन्वी रविराजकडून तू घरी यायला परत निघाली होती ना, आणि मग मध्येच न सांगता कुठे गेली? त्यावर आता प्रिया लगेच बोलते, बाबा मी आहे ना मैत्रिणीकडे गेले होते, ते तिच्या इंटर्नशिप प्रोजेक्टमध्ये आहे ना मी तिची मदत करत होती आणि तिच्यासाठी नवीन डिझाईन आउटफिट डिझाईन करण्यात इतकी रमले ना मी की मला कळलंच नाही, अशी ती बोलते. त्यावर आता अश्विन बोलतो, तुझी इंटर्नशिप करणारी मैत्रीण म्हणजे निशा ना? त्यावर आता प्रिया लगेच बोलते, हो मी तुला सांगितलं होतं ना तिच्याबद्दल. आता त्यावर अश्विन बोलतो, मी तिलासुद्धा कॉल केला होता, मला रविराज काकाने तिचा नंबर दिला होता, पण निशा तर असं म्हणाली की गेल्या काही दिवसांपासून तुमचं बोलणंच झालेलं नाही आहे. हे ऐकून आता प्रियाला बसतो चारशे चाळीस वोल्टचा झटका. त्यावर आता प्रताप बोलतो, हे सगळं काय प्रकार आहे तन्वी? अगं तुझ्या येण्या जाण्यावर काहीही बंधनं नाही आहेत, पण तू मग असं खोटं का बोलतेयस? आता अर्जुन बोलतो, डॅड काय आहे ना, मला असं वाटतं की तन्वी कुठल्या तरी वेगळ्याच बेस्ट फ्रेंडला भेटायला गेली होती म्हणून तिला खोटं बोलावं लागलं नाही का? असं आता अर्जुन प्रियाकडे बघत बोलतो. सायली म्हणते, अगं आपल्या कुटुंबाच्या भोळेपणाचा अजून तू किती फायदा घेशील आणि आणखी तू किती निर्लज्जपणा करणार आहेस? त्यावर आता प्रिया बोलते, एक मिनिट, मी फक्त माझ्या नवऱ्याला आणि सासू सासऱ्यांनाच ॲन्सरेबल आहे, त्यामुळे तुम्ही दोघं आहे ना प्लीज मला जाब विचारू नका. त्यावर आता अर्जुन बोलतो, हां आम्ही तुला जाब वगैरे विचारत नाही आहे, मला असं सांग तू आता रेग्युलरली कॉलेज तर जात नाहीच आहे, मग तू जेव्हा घराबाहेर पडते तेव्हा कुठे कुठे जाते? मी फक्त एवढंच विचारलं. आता ती घाबरतच अश्विनकडे बघते आणि बोलते, मी ना माहेरी जाते आणि कधी कधी देवळात किंवा मग मैत्रिणीच्या घरी. त्यावर आता अर्जुन बोलतो, बस तीनच की अजून काही ऑप्शन्स आहेत? आता प्रिया मनात विचार करू लागते, मी महिपतला भेटते हे भेटले हे याला कळलं की काय? आणि मग ती लगेच मनात बोलते, कळू दे, मी मान्यच नाही करणार, या बिंडोक सुभेदारांना कसा घोडात घ्यायचा ना हे मला बरोबर माहिती आहे, अशी ती मनात विचार करू लागते. आता प्रताप बोलतो, अर्जुन तू तिला असे प्रश्न का विचारतोयस? त्यावर आता अर्जुन बोलतो, कारण मला माहिती आहे की ही कुठे गेली होती. आता अश्विन बोलतो, कुठे गेली होती? अर्जुन आता उत्तर देतो, तिच्या बेस्ट फ्रेंडला भेटायला, म्हणजे महिपत शिखरेला भेटायला. सगळे आता अर्जुनकडे बघू लागतात. आता ही प्रिया आपली नाटकं सुरू करते आणि बोलते, काय सगळ्यांसमोर वाटेल ते मला बोलायचं का तुला? सगळ्यांसमोर मला वाईट ठरवायचं म्हणून वाटेल ते आरोप करतोयस का तू माझ्यावर? आणि ती आता पुढे बोलते, नाही महिपत आहे ना आपल्या घराचा शत्रू आहे, मग मी त्याला भे जवळ जाऊन भेटून का भेटणार? सायली बोलते, याचं उत्तर आहे ना हे तूच देऊ शकतेस प्रिया. तर आता अश्विन बोलतो, नाही नाही शक्यच नाही आहे, तन्वी आहे ना ही असं काही करणारच नाही असं तो आता अर्जुन आणि सायलीकडे बघत बोलतो. पुढे आता अश्विन बोलतो, कारण त्या दिवशी तन्वी त्या महिपतशी कशी वागत होती हे आपण सगळ्यांनीच बघितलं आहे ना. तितक्यात आता अर्जुन आपला फोन बाहेर काढतो. पुढे आता अश्विन बोलतो, कारण तन्वी आहे ना महिपतचा प्रचंड तिरस्कार करते. त्यावर आता अर्जुन बोलतो, हो का? आणि तो आपला फोन सगळ्यांना दाखवतो आणि बोलतो, मग या फोटोमध्ये तन्वी आता महिपतसोबत तिरस्कार करते आहे का? सगळे आता त्या फोटोकडे बघू लागतात आणि नंतर ते सगळे प्रियाकडे बघू लागतात. अर्जुन आता बोलतो, देवळात जाणं, माहेरी जाणं, फ्रेंड्सला भेटणं, यापैकी मग हे चौथं ऑप्शन काय आहे? त्यानंतर आता अर्जुन बोलतो, ओ राईट, या फोटोत तर तू तुझ्या फ्रेंडलाच भेटते आहे. त्यावर आता अश्विन आहे ना प्रियाकडे असा रागातच बघू लागतो. पुढे आता अर्जुन बोलतो, I mean your best friend. आता प्रियाचा चेहरा ना पांढराच पडतो. आता प्रताप विचारतो, हा फोटो कधीचा आहे अर्जुन? त्यावर आता अर्जुन सांगतो, आजचाच आहे, थोड्या वेळ पूर्वीचाच. पुढे आता अर्जुन बोलतो, जेव्हा तन्वी आहे ना तिच्या बेस्ट फ्रेंडला भेटली आणि निशाबरोबर इंटर्नशिपचा प्रोजेक्ट करत होती ना तेव्हाच काढला हा फोटो. अर्जुन आता त्याचा फोन प्रियाजवळ घेऊन जातो आणि बोलतो, तुला दिसत नसेल ना क्रि क्लिअरली हे बघ, सेम ड्रेस सेम पर्स. त्यानंतर तो फोन जवळ नेऊन प्रताप आणि कल्पनाला सुद्धा दाखवतो आणि तो कल्पनाला बोलतो, तुझी सून बघ. नंतर तो सायलीजवळ येऊन उभा राहतो. आता अश्विन विचारतो, तन्वी हा सगळा काय प्रकार आहे? तू आज खरंच गेली होती का महिपतला भेटायला? आता प्रिया गप्प असतं, त्यामुळे आता सायली बोलते, अगं प्रिया आता तरी खरं सांग, आम्ही दोघांनी सुद्धा तुला महिपतशी बोलताना बघितलंय. यात कबूल कर प्रिया की तू त्याला तिथे जाऊन भेटलीस आणि आता इथे खोटं बोलतीये. आता प्रिया घाबरते. त्यावर आता कल्पना बोलते, तन्वी मला तुझ्याकडून ऐकायचं आहे, हा सगळा नेमका काय प्रकार आहे? आता अश्विनसुद्धा तिला विचारू लागतो, उत्तर दे तन्वी असं तो तिला म्हणतो. त्यावर आता प्रिया बोलते, मी आज महिपत शिकरेला भेटायला गेले होते. आता प्रताप विचारतो, अगं पण का? त्यावर आता अश्विनसुद्धा बोलतो, का भेटायला गेली होतीस तू तिला? प्रताप आता पुढे बोलतो, अगं पण तू आमच्याशी खोटं का बोलली? त्यावर आता प्रिया बोलते, मग मी काय करणार होते बाबा, मी महिपतला भेटायला जाणार हे तुम्हाला आवडणार नाही हे मला माहीत आहे. अश्विन आता विचारतो, अगं मग तरी तू त्याला भेटायला का गेली? आता अर्जुन बोलतो, आता प्लीज चक्करी वगैरे येऊन पडू नको किंवा रडू नको हा जोरजोऱ्यात. तू जेव्हा पकडली जातं ना तेव्हा तू काय जे जे करतं ना ते आता प्लीज आता काही करू नकोस हं. आता प्रिया बोलते, तू मला काही बोलूच देणार नाही आहे का? त्यावर तर अर्जुन गप्प बसतो. प्रिया बोलते, फक्त तू आरोपच करणार आहे का माझ्यावर? आता प्रिया बोलते, मी चांगल्या मनाने काहीतरी करायला गेले त्यातही तू संशयच घेणार आहे का? आता अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघू लागतात. आता अश्विन मुद्दामच दोघांकडे बघत म्हणजे अर्जुन सायलीकडे बघत बोलतो, तन्वी तू फक्त मला ॲन्सरेबल आहेस, मला एक्झॅक्टली काय काय झालं ते सगळं एक्सप्लेन कर. आणि आजचा भाग इथेच संपतो. उद्याच्या भागात आता आपल्याला अर्जुन सायलीचा रोमांस पाहायला मिळणार आहे आणि त्यानंतर प्रियाची चौकशी सायकोलॉजिस्ट समोर पाहायला मिळणार आहे. आणि यावेळेस प्रिया चुकीचं स्टेटमेंट देते, खोटं बोलते, पहिल्या स्टेटमेंटपेक्षा अगदी वेगळं.
पहिल्या स्टेटमेंटमध्ये ती सांगत असते की मला आठवत नाही आहे, की मला माहीतच नाही मधुभाऊंनी कुठून गोळी काढली. त्यानंतर ती दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये अर्जुनच्या चौकशीत सांगते की हां, मला आठवतं आहे की मधुभाऊने ना डाव्या हातातून डाव्या खिशातून पिस्तूल काढली होती. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.